श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम, राम। चौदा मे विषयाची व लौकिकाची आस सोडावी आपण रामाचे झालो म्हणजे आपली काळजी त्याला लागते आपण रामाचे व्हायला अडचण आमचीच आवडच मुळे आपण विषयाची आणि लौकिकाची ठेवतो साहजिकच एकाच आसक्ती ठेवल्याने दुसऱ्याची विरक्ती येते नोकरीच्या वेळेस आम्ही बायको मुलांना बाजूला सारून कामावर हो जातो ना मग साधनेचे वेळी बायको मुले आड येतात हे कारण का सांगावे बायको आणि पैका या दोन गोष्टी आमच्या आड येत असतात असे आजवर अनेक संतांनी सांगितले पण या निर्माण तरी का केल्या असे कोणी विचारतील त्याला उत्तर म्हणजे काड्याची पेटी नाही दिसतही पेटवता येतो आणि घरी जाळता येते त्याचा जसा आपण उपयोग करावा तसा तो आहे खरे म्हणजे आम्हाला भगवंताची तळमळच लागत नाही एक जण मला म्हणाला की मला प्रपंच टाकावासा वाटतो मी त्याला म्हटले नुसता प्रपंच तुला वैराग्य कसे वैराग्याला चांगले कर्म आड येत नाही असे थोडेच आहे वाईट कर्म कोणाला सांगण्याची तरी, सा तरी आपल्याला लाज वाटते पण सत्कर्म आपण अभिमानाने ज्याला त्याला सांगत सुटतो मागील जन्मी पाप केले होते म्हणून या जन्मी हे भोगतो असे म्हणतो आणि आता चांगली कर्मे करतो म्हणजे पुढच्या जन्मी सुख लागेल असे म्हणतो म्हणजे जन्म भरण्याच्या फेऱ्यातून सुटण्याऐवजी त्याच्यात गुंडाळे जाण्यासारखे झाले दुष्कर्मामुळे पश्चाताप होऊन एकदा तरी भगवंताची आठवण होईल परंतु सकर्माचा अहंकार का चांगल्या माणसालाही कुठे नेऊन सोडेल याचा पत्ता लागणार नाही राजा सुद्धा योग्य मार्ग दाखवण्यासाठी आपल्या संगतीला आप चांगला माणूस ठेवतो भगवंताने उद्धवाला समागम कर म्हणून सांगावे यामुळे अधिक काय पाहिजे कारले का तर येते मग विषयाच्या प्राप्तीने जीवन गोड कसे होईल प्रेम येईल तेव्हा भगवंताची भक्ती करेल असे म्हणू नये विषयासाठी आपण मर मर काम करतो आणि तेवढे करून ही सुख लागत नाही पण भगवंताचे नाव न घेता प्रेम येत नाही हे म्हणणे किती वेळेपणाचे आहे लग्नाआधी मुलीला दहा पाच जणांना दाखवली तरी लग्न झाल्यावर ज्याप्रमाणे त्यातला एकच नवरा असतो आणि बाकीच्यांची तिला आठवणी राहत नाही त्याप्रमाणे आम्ही एकदा रामाचे झालो म्हणजे त्याच्याशी लग्न लावले म्हणजे मग विषयांचे प्रेम कुठे आले जय जय समर्थ आजचे बोध वाक्य भगवंताच्या नामाची गरज दोन तऱ्हेने आहे एक प्रपंचाचे स्वरूप कळण्यासाठी आणि दुसरी भगवंताच्या प्राप्तीसाठी